कार ISHWAR KADAM, Maharashtra प्रेम गौतमी पाटील आज नेलकरंजीत येणार आहेत. तर त्यांचं कसं आहे, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. त्यांनी समजून सांगितल्यानंतर त्या खूपच महाराष्ट्रात महाराष्ट्रात फेमस झालेत. तर बघू शकता काही मुलं चालत चालले ते शो बघायला. गाडीचा इंतजाम नाही आणि काय करायचं, किती पंधरा एक किलोमीटर आहे म्हणून यांनी चालत जरा जेवून खाऊन आणि खिशात फुटाणं भरून निघाले ते. अरे गौतमी पाटील येणार आहे आता, चालत चालला वे.
वीस तारखे वीस वीस तारखेला म्हटल्यावर आता लय साडेसात पर्यंत पोहोचल का आम्ही?
पोचणार की चालत चालत. आणि गौतम येणार आहे म्हटल्यावर स्पीड वाढणार ना आपलं.
हा, वाढणार. आणि नुसती गौतमी नाही, राधा पण येणार आहे.
राधा मिस राधा काम करेगी आधा और गौतमी तो पुरा ही करेगी. <laughs> पाऊस आला तर आपण भिजून नाचू लागा.
पाऊस नाही आला पाहिजे.
पवार साहेबांनी भिजून भाषण दिले, आपण भिजून डान्स नाही बघू शकत का?
बघू शकतो की.
तर चिंटी आज गौतमी पाटील येणार आहेत आपल्या नेलकरंजीत.
होय, जायचं की.
जायचं म्हणजे चाललोय जातो ना आपण.
हम्म हम्म
पण मला काय म्हणायचं आहे, गौतमी म्हणले आज चिंटूला मी स्टेजवरच घेणार आणि बारीक दळणार, ही बारीक बारीक नाचणार.
जाणार की. ओके.
<laughs> बारीक काय दळण घेऊन थोडीच येणार आहे तुझ्याकडे बाजरी नीट कराय, पण बारीक नाचाय चिंटूचं. तू पण फेमस आहे डान्सिंग मध्ये.
होय होय.
गौतमीचा एखादा फेमस असा स्टेप आहे का तुझ्याकडे?
असेल की.
असेल की, म्हणजे कसं असं नाचताना बघितलं पाहिजे रे.
असणार, अवश्य असणार.
अवश्य असणार वे.
हम्म.
तर तू आता इथं आमच्या पुढं काही करून दाखवतोय का डायरेक्ट स्टेजवर?
डायरेक्ट स्टेजवरच.
मग स्टेजच फाडायचं ठरवलंय तो.
हम्म.
तर बघू शकताय मिस्टर चिंटू एक फेमस डान्सर आहे आमच्या हा पंचक्रोशीतील आणि महान डान्सर भरत मी नाही येत परत म्हणत माग माग चालत येत आहेत.
आपल्या माग भरत येत आहे. तुम्ही वा पुढं, मी येतो मागं, असं चाललंय त्यांचं.
तर अतिशय सुंदर असं व्यक्तिमत्व आहे गौतमीचं. आ
नाही बघितलं, गौतम पाटीलचा बघितलाय.
गौतमी म्हणजे फेमस आहे नाही का?
हम्म.
आणि राधाबाई थोड्या म्हणजे ओळखत नाही ज्यादा, हा कमी आहे त्या, म्हणजे त्यांच्या जुगलबंदी आहे.
कमी आहे. हम्म.
तर तू सपोर्ट कोणाला करणार? राधा पाटील.
गौतम पाटील.
बघा काय म्हणायच्या आधी गौतमी पाटील म्हणते. काय गौतमी पाटील रात्री उळत होतं स्वप्नात, गौतमी कुठे गेली आणि गौतमी कुठे गेली. <laughs> तर गौतमीच्या प्रेमात येड झाले आणि तिनं पूर्ण वांद केलं या बेचाऱ्याचं. <laughs> ध्यान राहीना, भान राहीना, कामा पण जाईना आणि कामा येईना पण. ही मुलगा नुसता राडा वड गांजा म्हणते गौतमी कुठं आहे आणि गौतमी कुठं आहे.
तर चिंट्या, तू कोणत्या गाण्यावर नाचायचं म्हटला गौतमी संघ?
बैलगाडा शर्यत.
हा, थोडं म्हणून दाखव की गाणं.
नाद एकच एकच फक्त बैलगाडा शर्यत.
आहा. तर नाद एकच एकच बैलगाडा शर्यत असं म्हणत आज स्टेजवर नाचायचं ठरवलं या गौतमी संघ.
होय.
आणि ते सगळं ठीक आहे हा. गौतमी ही व्हायरल आहे एकदम, अं, महाराष्ट्र फेम आहे. तर आपल्या गावात पारायण बसले, भजनाला कधी गेलता का?
भजनाला मी नाहीच गेलो.
भजनाला नाही जाणार, आपल्यापासून गेला, पण मागच्या वेळी गेलता असंच प्रसाद होता म्हणून, आणि बाकी नाही गेला.
मागच्या वेळी गेलतो. हा.
पण गौतमीसाठी कुठे पण जायला तयार आहे तो.
होय.
स्टेजवर नाचायचं ठरवले आज आमच्या चिंटून. आणि बघूया गौतमी काय करत्या, माईकवर बोलवत्या या डायरेक्ट उचलून काकाला घेऊन जाते ह्याला. <laughs> तर कसं आहे, चिंटू आमचा फेमस माणूस आहे. तर ह्याचा डान्स आपण एका दिवशी बघूया. नाही आज सं- अं, गौतमी तुझ्यासाठी काय आहे?
गौतमी माझा जीव आहे रे भावा.
अरे देवा, जीव हायवे लगा, उघडच काम आहे. आणि असं शाळेत तुला गौतमी लवर म्हणून पुकारते ती पोरं.
होय.
गौतमी लवर, गौतमी लवर, तुला असं वाईट वाटत नाही का?
अजिबात नाही.
वा, गौतमी सारख्या म्हणजे फेमस असं नृत्यांगना आहे आणि तिचे एवढं शो हिट असतात, गर्दी असते, मारामारी होती, आणि तिचा लवर म्हणजे काय सोपी गोष्ट आहे. एक गौतमी लवर आहे आमच्या गावात आणि ती आहे चिंटूबाई. तर चिंटू, तू जसा गौतमी लवर आहे तर अनेक गौतमी लवर आहेत, तर तुझ्या पुढं असं गौतमीला चाहणारी लय माणसं प्रेम करणारे आहेत ते, मग तुला कसं वाटतं दुसऱ्या प्रेमानं गौतमीला असं प्रेम केल्यावे?
हम्म. काय नाही भावा, काही जर तर ती हाईच तर फेमस.
आता काय करायचं, काळी जळतंय ती आहेस तर फेमस, काय करायचं असं होतं या.
फेमस.
पण असू दे, जळू दे, ती हाय फेमस म्हणल्यावर आपण तेवढं सांभाळून घ्यायला लागतंय, आहे का नाही?
हम्म. होय.
चांगली गोष्ट आहे. आणि गौतमीमध्ये अशी कोणची गोष्ट आहे जी बघून तुला तिच्या संग असं म्हणजे तिचा फॅन झालास तू?
काय करू भावा, तिची आदा बघून मीच फिदा झालो.
अरे वा, तिची आदा बघून मी फिदा झालो. तर बघू शकताय गौतमीच्या आदाच आहे हो असं. आता मी म्हणतोय म्हणजे चिंट्या तसं माझ्यावर जळणार नाही, माझा दोस्त आहे, मी मोठा माणूस आहे थोडं, पण बारकी पोरं म्हटल्यावर थोडंसं जळतंय या, कारण फेमस आहे ते, जळू दे म्हणते, जळणार जळतेली, पण मी गौतमी लवर हमेशा राहणार. आणि गौतमीच्या शोला किती गर्दी असते, तिला कुठं कुठं भांडणं होतात, सांभाळायचं होत नाही, तर तुला काय म्हणायचं आहे?
होय. काय करू भावा, तिचं मार्केट बघून मी सर्किट झालो.
<laughs> तिचं मार्केट बघून चिंट्या सर्किट झालाय. कारण खरंच गौतमीचं एवढं मार्केट आहे, लोक एवढे युवा फॅन्स आहेत की ते काय तर असं करत करत भांडणं होतात. ते मग अं, घरचे काय म्हणत नाही ते का का लागले पोरगीच्या नादाला, ती एवढी नाचते सगळं अं, आलं का नवीन कुठलं पण तू शोही बघतो, तर घरचे काय म्हणते ती काय?
स- काय लय काय काय म्हणते ती, पण बाबा प्रेमात सगळं सण करावंच लागतं.
<laughs> प्रेमात सगळं सण करावं लागतंय. तर बघू शकताय goutmi lover कसा डायलॉग वर डायलॉग मारायला लागलाय. काय हे लय जबर फॅन आहे बरं का गौतमीचा गडे. तर गौतमीच्या आता शोला तू जाणार आहे, त्या स्टेजच्या पुढे जाऊन तिला काय म्हणणार?
Gautami, I love you.
<laughs> तर असा आमच्या गावात आहे गौतमीचा नाद खुळा.